आता बघूया स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे असं म्हटलं जायचं. मात्र कार्यकर्त्यांच्या या आशेवर त्यांचेच नेते पाणी फिरवत असल्याचं बोललं जाऊ लागलंय. कारण नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुकीत अनेक उमेदवार हे मंत्री, संत्री, आजी माजी आमदार, खासदारांचे नातेवाईकच दिसतात आणि यामुळं आयुष्यभर केवळ सतरंजाच उचलायच्या का असा प्रश्न कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जातोय. आणि यामध्ये जर आपण बघितलं, गिरीश महाजन जामनेर नगर परिषदेत त्यांच्याच पत्नी साधना महाजन तिथे उभ्या आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ अल्लाद कलोती हे देखील चिखलदरा नगर परिषदेकरता उभे आहेत. तर चंद्रनील नाईक जे राज्याचे राज्यमंत्री आहेत त्यांच्या पत्नी पुसद नगर परिषदेकरता मोहिनी नाईक या उभ्या आहेत. तर मंत्री आकाश फुंडकर यांनी आपल्या वहिनी अपर्णा फुंडकर यांना खामगाव नगर परिषदेकरता नगराध्यक्षपदाकरता तिकीट देऊ केलेलं आहे. तर रामराजे नाईक निंबाळकर जे विधान परिषदेचे माजी सभापती आहेत त्यांनी फलटण नगर परिषदेत त्यांचा मुलगा अनिकेत राजे नाईक निंबाळकर जे स्वतः ॲडव्होकेट आहेत त्यांना नगराध्यक्षपदाकरता उभं केलंय. तर भुसावळ नगर परिषदेमध्ये संजय सावकरे जे मंत्री आहेत त्यांनी त्यांच्या पत्नी रजनी सावकरे यांना नगराध्यक्षपदाकरता तिकीट देऊ केलंय. तर किशोर पाटील जे शिवसेनेचे आमदार आहेत पाचोरा नगर परिषदेवर पत्नी सुनीता पाटील यांना नगराध्यक्षपदाकरता तिकीट त्यांनी देऊ केलंय. तर संजय गायकवाड जे शिवसेनेचे आमदार आहेत यांनी बुलढाणा नगर परिषदेवर त्यांच्या पत्नी पूजा गायकवाड यांना नगराध्यक्षपदाकरता तिकीट दिलंय. तर भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी त्यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण यांना चाळीसगाव नगर परिषदेवर नगराध्यक्षपदाकरता तिकीट देऊ केलेलं आहे. तर संगमनेर नगर परिषद इथे देखील आपण पाहिलं तर अमोल खताळ जे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनी त्यांची भावजाई सुवर्णा खताळ यांना नगराध्यक्षपदाकरता तिकीट मिळवून दिलंय. तर संगमनेर नगर परिषदेत आणखीन एक चुरशीची लढत, सत्यजित तांबे तांबे जे आमदार आहेत त्यांनी त्यांच्या पत्नी मैथिली तांबे यांना संगमनेर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरता उभं केलंय. तर भाजप नेते राजन पाटील यांनी त्यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांना अनगर नगरपंचायतीकरता उभं केलंय. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर जे माजी खासदार आहेत त्यांनी फलटण नगर परिषदेकरता त्यांचा भाऊ समशेर सिंग निंबाळकर यांना तिकीट मिळवून दिलंय. तर शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुक्ताई नगर परिषदेवर त्यांची मुलगी संजना पाटील याला हिला तिकीट मिळवून दिलंय.